आणि तू तू डॅडाला thank you म्हटलं शू घालायसाठी.
कोणासोबत? नानू सॉरी म्हण ग.
मला दाखव ना अशी क्युटी क्युटी नानू दाखव.
वाव, असं मस्त दिसतो आहे. कलर पण खूप डिसेंट आहे, फिटिंग पण परफेक्ट आहे. हे लायटर इलेक्ट्रिक आहे, चार्जिंग करावी लागते, पण खूप मल मल्टीपर्पज आहे, म्हणजे फक्त गॅससाठी नाही तर दिव्यासाठी पण. ई वाव, अमेझिंग. असं आहे हे.
तुला जीव देऊ.
Hey all, very good morning to all of you. तुम्हा सर्वांचे एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. आणि नानू हाय करणार? कर ना मग. Hi, hello, how are you? मी छान आहे, तुम्ही कसे आहे? तुम्ही पण छान आहे. अरे वा. ओके, सो आता मी मम्माला बोलू देते, हो ना? हां, ओके, मी शांत राहणार, ठीक आहे? ठीक आहे, ओके. खरंच म्हण ग. थालाच <laughs> सो स्वीट. बाबाचा फोन आला. ओके, उचलायचा आपण? बर. सो आम्हाला सगळे फोन करतात की कोणाचा फोन आलेला आहे. बाबा रोशन दिसला की बरोबर बाबाचा फोन आहे. माझ्या आईचा फोन आला की मॉम लिहिलेला आहे, तर ती सांगते मॉम मॉम. कसं सांगते तू? <laughs> सो आम्हाला सगळं कळतं आजकाल. आणि माझा चेहरा थोडासा सुजल्यासारखा वाटत असेल तुम्हाला, त्याचं कारण सांगते पुढे. माझं सगळं आवरलं सकाळचं. आत्ता साडे अकरा वाजता आहे. रोशन जरा बाहेर गेला होता. आमच्या गाडीला पाच वर्ष झाले, सो त्याचं इन्शुरन्स काढायचं होतं. आणि आज आहे वीकेंड म्हणजे सॅटर्डे, आणि ह्या गोष्टी सॅटर्डेला किंवा संडेलाच पॉसिबल होतात. सो तो म्हणला की तुमचं आवरेपर्यंत ना मी पटापट जाऊन येतो. सो आता अनायासोबत सगळी कामं आवरलेली आहेत सकाळची. मी आता मुद्दाम रेडी झाली नाही, फक्त आंघोळ करून तशीच कॅमेरासमोर उभी झालेली आहे, कारण मला थोड्या वेळात रेडी व्हायचं आहे आणि कारण आम्ही बाहेर जाणार आहे. सो आज प्लॅन्स काही वेगळेच होते, पण काहीतरी वेगळंच करावं लागलं, कारण तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये कळलं असेल की माझ्या डोक्याचा मला किती भयंकर त्रास झाला होता आणि ते कशामुळे, हे सगळं काही मी सांगितलं आहे. सो तुम्ही नक्की तो व्हिडिओ जाऊन बघा. आणि जर तुम्ही मम्मी असाल आणि एवढे तुमचं बाळ असेल तर तुम्हाला ते खरंच खूप हेल्पफुल होणार आहे. त्यातली इन्फॉर्मेशन खरंच तुमच्या कामाची असणार आहे, तर नक्की तो व्लॉग जाऊन बघा. सो मी डॉक्टरकडे गेली होती, त्यांनी तीन दिवसाचं मेडिसिन दिलं होतं. मला दुसऱ्याच दिवशी आराम वाटला, माझं डोकं अजिबात दुखलं नाही. तर मी म्हटलं ठीक आहे. पण काल सकाळी त्या गोळ्या संपल्या आणि काल संध्याकाळपर्यंत पण ओके होतं, पण आज सकाळपासून माझं डोकं परत तसंच दुखायला लागलं आहे. पण इंटेन्सिटी तेवढी नाही आहे, म्हणजे तेवढं भयंकर पेन नाही आहे, सेव्हिअर पेन नाही आहे, पण मला थोडं थोडं होत आहे. मग आम्ही म्हटलं ठीक आहे, आजच आपण ना एक काम करू. डॉक्टरांनी सांगितलं होतं की जर ते बरं झालं नाही त्या गोळ्यांनी तर तुम्ही एम आर आय करून घ्या. एक मिनटं, हो जय बाप्पा करू आपण. सो एम आर आय करून घ्या. आम्ही म्हटलं ठीक आहे, आता काही आपण डिले करू नाही, जरी थोडं दुखतंय पण आपण आता दाखवून देऊ, कारण पूर्णपणे बसलं नाही अजून.
तीन दिवसांच्या गोळ्या मी घेतल्या तरी पण ते बसलेलं नाही आहे. सो आता आम्ही एम आर आय करायला जाणार आहे आणि त्याआधी घरातली छोटी मोठी कामं होती ती आवरून घेते, जेवण वगैरे करतो, सगळं करून एम आर आय करायला जातो. ते मी जाणार आहे एका एक्झिबिशनला, कारण तुम्ही माझ्या जे गळ्यातले किंवा कॉटनच्या साड्या बघताना ते मी मोस्टली एक्झिबिशनमधून घेते आणि त्या एक्झिबिशनमध्ये मला तिथे त्याच्यासाठीच जायला आवडतं. सो चला म्हटलं आता सण लवकर लवकर जवळ येतात तर ते छान छान स्टॉक आणतात, तर आपण जाऊन बघू. सो चला मग आजचा दिवस कसा जातो हे आजच्या ब्लॉगमध्ये शेअर करते, तर ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. <laughs> बाय
वीकेंडला घरातली अशी छोटी मोठी कामं पण मी आवरत असते, कारण रोशन अनायाला बघायला असतो. आता सध्या तो घरी नव्हता, पण तरी अनाया खेळत होती. म्हटलं चला गहू थोडेसे पाकळून घेऊ. तसे हे छान व्यवस्थित निसूनच मम्मीने दिलेले आहेत. आम्ही घरून घेऊन आलो होतो गहू यावेळी. आपण आता म्हटलं जेव्हा आपण देतो दळायला थोडंसं साफ आहे की नाही बघून घ्यायचं एकदा, कारण ऑलरेडी एक दीड महिना झाला आहे. सो थोडेसे गाळून घेतले आणि डब्यात भरून घेतले. आता हे काम करायला कुणाला आवडतं आणि कुणाला नाही मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा, कारण आजकाल मुलींचं असं असतं की रेडीमेड मिळतं ना, कशाला हे घरी करत बसायचं. पण खरं सांगायचं तर रेडीमेडमध्ये ना सांगता येत नाही की ते काय काय ॲड करत असतील. म्हणून मला काही गोष्टी असं वाटतं की बेसिक तरी आपण जेवढं पॉसिबल होईल तेवढं करायचं घरात. म्हणून ना मी गहू तरी घरात घेऊन येऊन मग ते गाळूनच दळून आणते. आणि मी काहीतरी काम करते मग अनाया पराक्रम करणार नाही असं होत नाही. सो तिकडे ही ना गहू खात बसली होती. सो पण ती थोडी ना समजदार आहे. तिला म्हटलं की थुकून घेतं, ती थुकून देते आणि तिला कळतं की ही गोष्ट ना खाण्यायोग्य नाही, आपण नाही खाल्ली पाहिजे. तर तशी ती गिळत पण नाही, म्हणून मला एवढं टेन्शन तिचं येत नाही. त्यानंतर ते सगळं आवरून ना आम्हाला जेवण करायचं होतं. सो जेवणासाठी आज इकडे मस्त असं भरपेट ताट होतं. तुम्ही म्हणाल की दोन प्लेट कशासाठी ना, तर रोशन आणि मी नेहमीच एका ताटात जेवतो. आता चार वर्ष झाले आम्ही एकाच ताटात जेवतो आणि ते तसंच चाललेलं आहे. सो म्हणून ते दोन प्लेट्स एका ताटामध्ये आहे.
आणि नानूला हा बेल्ट घालायचा आहे की नाही घालायचा आहे हेच कळत नाही हो ना. आणि का बरं तो काळघाल करायचा एवढा? मम्मा सगळं मॅचिंग घेऊन ठेवते पण आम्हाला काहीच घालायचं नसतं. हो तिनी, हो की नाही? आले आले नानूने आंघोळ नाही केली रे. अरे अरे. सो आता आम्ही रेडी झालेलो आहे. डोक्याचा त्रास माझा वाढतो आहे, तर मी आमची जी मेडिसिन होती ती घेते. अपॉइंटमेंट थोडीशी लेटची मिळालेली आहे. ओले बाबा नानू भूर चालली कोणासोबत?
नानू हो हो. नानू, तू तू डॅडाला thank you म्हटलं शू घालायसाठी. Okay good. आणि मम्माला thank you म्हटलं तुला एवढा वेळ थांबा. हा एकदम thank you ऐकून घ्या, हा, बाकी काहीच नाही. हा.
नानू सॉरी म्हण ग. बापरे आज कसं काय बा,
बापरे, तब्येत बरी आहे मग आज? हो.
एकदम छान आहे तब्येत. आणि ऐक ना, हेअरबँड लावशील का तू? लावणार बाबाच्या हाताने?
हो.
बरं नानू गुड गर्ल आहे. हो
नानू, तू मम्माला ते सांगितलं तुला एबीसीडी पूर्ण येते म्हणून आता?
नाही म्हणून नाही दाखव, जाऊ दे, आपण नंतर म्हणून दाखव.
नाही ग, मन ग. वन टू थ्री नाही, A B C D. हम्म हम्म
C D F G H I. नानू का गुद ओले बाबा.
मध्ये नाही बाबा, वन साइड. हा
हा, मम्माला दाखव नानू, अशी क्युटी क्युटी नानू दाखव.
वाव. तर तुला ते नाही काढू बाबा, ते नाही काढू. कुठे जायचंय आणि तुला? बाबाकडे जाते की गार्डन? हात पकडते. बर, बोलो नानू पिजनला. अरे यार, कसे कसे उडाले ग. अबे यार, बोलो त्यांना, बोलो बोलो. पम पम पिजन प्लीज, असं म्हण त्यांना, पिजन. बापरे, नानूने गॉगल लावला. Wow, so cute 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 म्हण ग नानू. असं असतं क्यूट क्यूट. अच्छा. <laughs> आ काय अर्ध्या गोष्टी समजतच नाही बा नानू. हो हम्म, नानू मम्माला ऐकत होती, पण बाबांना तिथे बेल्ट लावू दिला. हो ना नानू? हो. सो आता आम्ही निघालेलो आहे फायनली. पहिले तर आम्ही एक्झिबिशन चाललो, कारण एम आर आयसाठी आम्ही जे एक अपॉइंटमेंट घेतलं ते थोडं लेट मिळालं आम्हाला. सो थोडा त्रास होतो आहे डोक्याचा. आता गोळी जी होती ती कंटिन्यू करून घेते मी आता एक सध्या, आणि बाकी मग एम आर आय करून जे काही असेल, काय निघतं काय नाही, हे तुमच्याशी पुढे मी ब्लॉगमध्ये शेअर करतेच.
ए नानू.
पण आता सध्या तरी आम्ही चाललेलो आहे एक्झिबिशनसाठी. बोलायला नाही ग, बोला ना. <laughs> बोलू का मी? बोलू? बर. सो ना आता आम्ही एक्झिबिशन मधून निघालो. हा, आणि मम्माने काय घेतलं ग नानूसाठी? काय घेतलं आपण? चू घेतली नानूसाठी. तिथे चू नव्हती मिळत बा. नाही हो. आणि नानूला झोप आली नाही. नानूला अजिबात झोपायचं नसतं, हो ना? हो. सो आता एक्झिबिशन मधनं निघालो. घ्यायचं भरपूर काही होतं पण वेळ जास्ती नव्हता. सो एक मस्त गळ्यातलं घेतलेलं आहे मी, आणि तुम्हाला घरी जाऊन दाखवते. बापले. आणि त्यानंतर पप्स घेतले नानूसाठी, पप्पू घेतले हो, आणि बिस्किट्स घेतले नाचणीचे. हा, हेल्दी हेल्दी होममेड. सगळं रिपीट करायचं असतं आम्हाला. सो अरे.
आणि आता आम्ही चाललेलो आहे एम आर I करायसाठी.
एक्झिबिशन कसं होतं हे तुम्हाला मला दाखवायचं होतं, पण तिथे गेल्यावर मी पूर्णपणे विसरून गेली होती की मला व्हिडिओ शूट करायचा आहे, म्हणून तिथली मी काहीच क्लिप घेतली नाही. त्यानंतर मग आम्ही लगेच गेलो हॉस्पिटलमध्ये. तिथे आल्यावर बेसिक काहीतरी प्रोसिजर होती, फॉर्म वगैरे फिल करायचा होता. सो रोशनने ते सगळं फिल वगैरे करून दिलं आणि आमची अपॉइंटमेंट ऑलरेडी बुक्ड होती. सो आम्हाला तिथे दहा पंधरा मिनटं थांबावं लागलं आणि मग त्यानंतर मला ते कपडे वगैरे चेंज करावे लागले. म्हणजे पूर्ण बिमारीचा फील मला तिथे आला.
उचलते का तुला ते? कसं? बापरे, भारी आहे नानू, राहू दे, भारी आहे. कसं आहे ते? हा भारी ना? हा लावू दे, जाऊ दे.
ए पगलू, कशाला भारी आहे ना खरंच.
नको नको. आ सांगू तुला
देव का दणका नानू.
नानू, तुला बाबा दणका कसं देतात ग? कसं देतात? बाबाला देऊन नाही दाखवायचा, देऊन नाही दाखवायचा, तू स्वतःला देऊन दाखव. तुला तुला कसं देतात? असा, हा असं ना, असं देतात ना, ते लागेल बघ डोक्याला. आपण कुठे आलोय नानू? भूर नाही, हॉस्पिटलमध्ये, हॉपटमध्ये. हो. आणि मग मस्ती करायची असते का इथे?
म्हणजे ना आपण चांगला एकदम धडधाकट दिसतो आहे, पण असे कपडे बिपडे घालायचे म्हणजे असं ना बिमार नसून बिमारीचा फील घ्या असं ते होतं. सो सगळं ते झालं. मग त्यानंतर मी गेली आतमध्ये. अनाया खूप रडत होती, म्हणजे तिचे कारण वेगळे होते रडायचे खरं तर. वीस पंचवीस मिन मिनटाचा एम आर I होता. सो त ते सगळं करून मग बाहेर आली.
सो आता आम्ही जस्ट घरी आलो आणि मी मिंत्रावरनं ना एक दोन तीन असे शॉर्ट कुर्ते मागवले होते. अजून मी टॅग काढायची आहे, आत्ताच घातलं मी. सो ते दोन तर एक काल परवा आलं होतं आणि एक सकाळी आलं होतं, पण ते दोनही मला बिलकुल आवडले नाही. म्हणजे मी डायरेक्ट रिटर्न टाकणार आहे, म्हणून मी तुमच्याशी शेअर पण केले नाही. पण हा एक मला छान वाटतो आहे. आत्ता मी आल्या आल्या घालून बघितला, असा मस्त दिसतो आहे. कलर पण खूप डिसेंट आहे, फिटिंग पण परफेक्ट आली आहे. सो म्हटलं हा आपण ठेवूया. सो मिंत्रावरून मी मागवलेला आहे. तुम्हालाही जर आवडला असेल तर तुम्ही खाली लिंक म्हणून कमेंट करा किंवा मी खाली कमेंटमध्ये लिंक पिन करून देते. सो तुम्हाला आवडलं असेल तुम्ही पण बाय करू शकता. एकदम मस्त आहे. कापड ना असा खूप जास्ती गप्प नाही आहे, म्हणजे थोडा पातळ आहे, पण डेली यूजसाठी ओके आहे. आणि कारण प्राईस पण खूप जास्ती नाही आहे, असं एक नऊशे हजारच्या आतमध्येच आहे. सो मस्त वाटला. तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता आलो, अनाया झोपलेली आहे.
तिला काहीतरी खायला द्यायला लागेल, कारण आम्ही जेव्हा गेलो होतो ना तिने असं पोटभर जेवण केलं नव्हतं. बनाना पण घेऊन गेली होती पण तिने खाल्ला नाही. पण तिथे मी पफ्स जे घेतले होते ना ते तिने मज्जेत खाल्ले होते. तुम्हाला दाखवते मी तिथनं काय काय आणलं आहे. सो पहिले आता रोशनला आणि मला चहाची गरज आहे, आम्ही चहा पितो आणि त्यानंतर मग बाकीची भरपूर कामं आहे. तर बघू काय काय होतं. पहिले तर अनायाला उठू द्यायचं आहे, तिचं खाणंपिणं करायचं आहे आणि मग भाजी आणायची आहे. मी मगाशी गहू जे निस निवडून ठेवले होते ते दळायला द्यायचे आहे. सो बेसिक घरातली छोटी मोठी कामं आहेत, सो ते पुढे बघू, पण आता पहिले चहा करते. आणि चहासाठी पण एक मस्त गोष्ट आहे, हे लायटर पण मी रिसेंटली ऑर्डर केलं होतं. ॲक्च्युली जे घरातलं लायटर आहे ते मल्टीपर्पज नाही, म्हणजे दिवा वगैरे नाही लावता येत. हे हे लायटर इलेक्ट्रिक आहे, चार्जिंग करावी लागते, पण खूप मल मल्टीपर्पज आहे. म्हणजे फक्त गॅससाठी नाही तर दिव्यासाठी पण. माचीसच्या काळ्या ते उगळायच्या, कचरा करायचा, त्याच्यापेक्षा हे मला एकदम बेस्ट वाटलं. आणि प्राईस खूप जास्ती नाही आहे, दोनशे तीनशेच्याच रेंजमध्ये आहे. सो मी हे मागवलेलं आहे. सर याची पण लिंक तुम्हाला हवी असेल तर खाली कमेंट करा. सो आता फर्स्ट टाइम आपण याला वापरून बघू, but I am not sure की हे चार्ज आहे का. चार्ज असेल तर वेल अँड गुड, नाही तर मग पहिले चार्जिंग करावी लागेल. वाटते असं चालू होतं. इथे चालू बंद करायचं ऑप्शन आहे, तो असं चालू केलं आणि इथे बटन आहे एक. Let's see how it works. E wow, amazing झालं, मस्त आहे यार, भारी आहे. माझं भयंकर डोकं दुखतंय, पण गोळी घेतली तर बेटर आहे.
आम्ही चहा वगैरे पिऊन घेतला तोपर्यंत अनाया झोपली होती आणि ती उठेल म्हणून तिच्या जेवणाची तयारी पण मी आधीच करून ठेवली होती. इथे मी मसाला दलिया बनवला होता तिच्यासाठी आणि ती उठली, थोडीशी चिडचिड चालली होती. चुकीच्या वेळी जर आम्ही झोपलो ना तर आमची थोडीशी चिडचिड होते. दुपारची झोप जर प्रॉपर झाली तर चिडचिड करत नाही. सो भूक लागली होती म्हणून मग तिला पटापट मी खायला दिलं. त्यानंतर दिवा लावायची वेळ झाली होती, सो दिवे पण लावून घेतले आणि मस्त प्रार्थनासुद्धा म्हणून घेतली.
शुभं करोति कल्याणम आरोग्यं धनसंपदा दीपज्योती नमस्तुते. दिव्या दिव्या दीपकाय कानी कुंडल मोती हार उपेक्षु नको गुणवंता अनंता प्रभू नायका. आणि आता आमचं सगळं झालं ना, हो की नाही? जय बाप्पा झाला, पोतोबा झाला, सगळं झालं, पण बाबा जिमला गेले, बाबा काय अजून आले नाही. सो आमचं सगळं आवरलं. अनाया झोपली होती, उठली, तिला खाऊ घातलं, आमचा जयबाप्पा झाला, संध्याकाळ झाली, दिवा लावला देवाजवळ, आमची प्रार्थना म्हणायची असते संध्याकाळची, ती म्हणून झाली. मग मला किशी thank you.
आणि त्यानंतर मीन वाईल रोशन आला, मग आम्ही भाजीचं आणलं, दळण दळून आणलं, सगळ्या ज्या घरातल्या गोष्टी होत्या त्या बाहेरून करून आलो. आणि येता येता बराच वेळ झाला होता आणि भाजीसुद्धा व्यवस्थित लावून ठेवायचं होतं. जेव्हा आपण सगळ्या गोष्टी घरात घेऊन येतो आणि त्या व्यवस्थित लावून ठेवल्या नाही तर त्या दोन दिवसात खराब होऊन जातात. सो इकडे माझं प्रॉपरली सगळं डब्यामध्ये भरून ठेवणं वगैरे आणि फ्रीज लावणं चाललेलं होतं. आणि या गोष्टींना ना बराच वेळ लागतो आणि स्वयंपाकाचा वेळ कसा निघून गेला ना तेच कळलं नाही याच्यामध्ये. भाजीचं छान लावून झालं. त्यानंतर म्हटलं चला अनायाला भूक लागली असेल तिच्यासाठी काहीतरी बनवू. आणि मला ना सगळ्यात झटपट काही बनतं असं वाटतं ते म्हणजे थालीपीठ. पटापट काकडी मस्त इकडे शिळून घेतली, किसून घेतली, त्यामध्ये दोन तीन मसाले जे काही मी ॲड करते ते ॲड केलं. त्यामध्ये जिरं, तीळ, ओवा, मीठ ह्या सगळ्या गोष्टी टाकल्या आणि मसाल्यांमध्ये मी हळद, थोडंसं धने पावडर, थोडंसं लाल तिखट असं टाकत असते. त्याच्यानंतर याच्यामध्ये ना गव्हाचं पीठ मी ॲड करते आणि गरजेनुसार पाण्याची गरज जर पडली तर टाकते. तसं तर काकडीला पाणी सुटतं तर पाण्याची गरजच पडत नाही. हे सगळं छान असं मिक्स करून घेतलं. तव्यावर थोडंसं तूप किंवा तेल काहीही टाकू शकता आणि त्यामध्ये मस्त हे थालीपीठ पसरवून घेतलं. एक दहा मिनिटात मस्त थालीपीठ रेडी होतं. तर तुम्हाला जेव्हा केव्हा घाई असते तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा तुमच्या बाळासाठी. आणि झटपट होते की नाही, तुमचं काम पाच मिनिटात संपतं की नाही हे सुद्धा मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
स्वतः अनायासाठी तिकडे थालीपीठ बनतंय, तिचं डिनर रेडी होतंय. तेवढ्या वेळात मगाशी मी तिच्यासाठी दलिया बनवला, तिने तो फार काही खाल्ला नाही.
आणि तेवढा वेळात हा तमाशा पहा नाही की?
तेवढ्या वेळात आमच्या घरात सगळं आता ऑरेंज असं असं पिळून काढलाय आम्ही.
हम्म. हम्म.
आणि मी रोशनला म्हटलं दादा तिला ऑरेंज देऊ नको, पण हे रोशनची करामत.
थांब थांब.
तिला मी भाजीचं लावलं होतं, तिला ऑरेंज दिसलं, तिला ऑरेंज दिसलं की ती लगेच घेऊन पळते. आणि रोशननी तिला पाहिजे म्हणून शिलून दिलं आणि तिने असं असं पिळलंय. आता रोशन तर पुसतोय सध्या. आणि मी तुम्हाला दाखवते जे मी एक्झिबिशन मधनं काय काय घेतलंय ते सगळं. हे जे पफ्स आहे ना, याच्या आधी पण मी एकदा एक्झिबिशन मधनं आणले होते. सो हे चीज पफ्स हे वाले खूप टेस्टी लागतात आणि हे असे फ्लेवर जिरा वगैरेचे आहे, नाचणीचे आहे. सो हे नाचणीचे पफ्स आहे. तर अनायाला असं स्नॅक्समध्ये वगैरे द्यायला मला किंवा बाहेर आपण कुठे गेलो तर मग ते इझिली कॅरी करायला सोपे पडतात. सो मी हे नेहमीच आणते. प्लस हे माझ्यासाठी मी गळ्यातलं घेतलं, असे त्याचे इयरिंग्स आहे आणि हे गळ्यातलं. सो मी ग्रे कलरमध्ये आहे की कशावरही सूट होईल. तुला कशाला देऊ, थांब एक मिनिट मला दाखवू दे मग तुला देते. हे असं असं आहे हे. हे खूप सुंदर असं मस्त गळ्यातलं आहे आणि हे भरपूर साड्यांवर जाईल वेगवेगळ्या, म्हणजे ग्रे कलर आहे त्याच्यामुळे बऱ्याच साड्यांवर सूट होईल. सो असं एक सुंदरसं गळ्यातलं मी तुला देऊ, नानूला पण पाहिजे म्हणते. आणि त्याचबरोबर तिथनं असे भरपूर सारे नाचणीचे बिस्किट, नाचणीचे बाकी दुसरे दुसरे पण घेतले का, डायजेस्टिव्ह मोरिंगाचे, अबे नानू मोर मालिबू म्हणजेच हे कोके कोकोनट असेल.
कोकोनट.
मिलेट्स बाकीचे खाल्ले का तुम्ही? मग कसं टेस्टी आहे.
टेस्ट केलं ना त्याची टेस्ट.
तुला देऊ ना, पण तू जेवण नाही करणार नानू.
नाही ना, नाही ना. ते कसं नानू तेच सगळ्यांना म्हणून दाखव, पण तुम्ही मला दे ना.
कसं
ते खाऊन घे पहिले, तोंडातलं संपवून टाक.
हे पण बाबाला देऊन दे.
हा, ते पण मला दे. हा, कसं नानू, मला नाही ना.
काय घेतलं? बस एवढंच घेतलं आपण. आणि मी रोशनला सांगितलं की थोडासा थालीपीठ पलटवून घे आणि त्यांनी किती छान पलटवलं आहे दाखवते.
नाही, नाही, एकदम शेपअप झाला तो परत.
आता तो हार्ट शेप मध्ये आहे सध्या. तुला पण हसा आला का? काय केलं का बाबांनी? आले आले.
कंटाळलो यार नानू मी. तुला जीव देऊ काय म्हणते नानू तू मला काय? तू स्वतः स्वतः जेवणार?
जेव. हा आहे का?
हा आहे.
फू फू करून खा.
नानू तू मांडी घालून नाही बसली जेवायला?
बाबाला तोडून माग, बाबा तोडून द्या.
हो, तू मांडी घालून बस, मी देतो. बर, मांडी कशी घालते तू? व्यवस्थित. हा, ओके. नाही बरं, जमताय नाही. बरं बरं, वेट, मी देऊ, वेट, मी देऊ जेवायला की तू स्वतः स्वतः जेवणार? आणि नुसतं दही खाणार का तू?
नाही, पराठा संपवायचा तेवढा नाही, पण फिफ्टी पर्सेंट तर संपलाच पाहिजे.
आणि पराठा कोण खाणार? ओके. हा, गरम आहे.
नानू फू करते, नानूला दे फू करायला. नानू फू कर ग.
फुफू करून खा, फुफू करून खा. तू खा तू.
आणि आता सगळं आवरलं होतं, रोशन थोडा फ्री होता, नाजवळ बसला होता आणि ती जेवत होती. तर म्हटलं तेवढ्या वेळात आपलं हे कामसुद्धा आवरून घेऊ. सो पटापट सगळ्या कपड्यांच्या घड्या करून ठेवल्या. आणि मी असंच कधीतरी रात्री किंवा दुपारी असा वेळ काढून हे काम करत असते. मी कामांच्यामध्ये हे काम कधीच करत नाही, म्हणजे ना निवांत अशा कपड्यांच्या घड्या करून मग ठेवता येतात. आणि आता सगळं आवरून झालं होतं आणि म्हटलं पार्सल येईल एवढ्या वेळात, पण ते काही आलं नव्हतं. तर म्हटलं चला आता स्किन केअर पण करून घेते, म्हणजे जेवण करायला एकदम फ्री. सकाळपासून मी तशीच होती. सो माझं हे नाईट टाईम स्किन केअर जे रुटीन आहे ते क करून घेतलं. सगळ्यात आधी मी फेस वॉश करते, एक सिरम लावते आणि मग नाईट क्रीम लावते आणि असं मस्त फ्रेश वाटत होतं. त्यानंतर मग आमचं पार्सल येणार होतं आणि आम्ही जेवण करणार होतो.
सो असा होता आजचा दिवस. फायनली आता स्किन केअर रुटीन केलं आहे माझं, night time skin care routine. आमचं डिनर व्हायचं आहे अजून, पण डिनर बाहेरूनच मागवलेलं आहे, कारण इतकं हॉचपॉच सगळं करता करता खूप उशीर होऊन गेला होता.
नानू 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 थांब थांब.
थांब ना बेटा, टू मिनिट्स टू मिनिट्स. सगळं आवरता आवरता भरपूर वेळ झाला होता, तर रोशनने आमच्यासाठी बाहेरून ऑर्डर केलेला आहे. तसाही विकेंड आहे तर आम्ही चीट करतो एनिवे. आणि अनायासाठी घरात बनवून तिला खाऊ घालायचा प्रयत्न केला, पण अजून आमचं पूर्ण पोटात गेलेलं नाही आहे. रिपोर्ट्स जे आहे ते डॉक्टरांना पाठवले होते, तर रिपोर्ट्स नॉर्मल बोललेले आहे, पण आम्हाला दुसऱ्या डॉक्टरांना कन्सल्ट करायला सांगितलं आणि ते आता मंडेलाच होऊ शकेल, डॉक्टर अवेलेबल नव्हते आज. सो माझ्या हेल्थ रिलेटेड जे काही अपडेट असेल ते तुम्हाला मी पुढच्या ब्लॉगमध्ये सांगेलच तसं, पण आतासाठी आजचा व्लॉग इथेच संपवते. सो आजचा व्लॉग कसा वाटला हे कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि मी काय काय वस्तू एक्झिबिशनमधनं घेतल्या हे सुद्धा तुमच्याशी शेअर केलेलं आहे. ते ऑनलाईन नाही, त्याच्यामुळे त्याची लिंक मी तुमच्याशी शेअर करू शकणार नाही. आणि हो, मला कमेंट्स पण आल्या होत्या, हे चॅनल न्यू ओपन केलेलं आहे तर भरपूर लोकांनी सबस्क्राईब केले नसणार आहे. जर तुम्ही इंस्टाग्रामवर माझे व्हिडिओज बघताय, म्हणजे मी लिंक पोस्ट करते स्टोरीवर, तर तिथनं डिरेक्टली जर तुम्ही यूट्यूबवर आले तर ॲक्च्युली लॉग इन करा असं म्हणते, सबस्क्राईब होत नाही. सो तुम्ही रोशन अंकिता लाईफस्टाईल असं जर यूट्यूबवर सर्च केलं तर तुम्हाला माझं चॅनल मिळेल. माझं एक आणखी चॅनल आहे, नवीन चॅनलच्या जे लोक आहेत त्यांना माहिती नसेल, इथे मी फक्त व्लॉग्स शेअर करते आणि त्या चॅनलवर मी माझे बेबी फूडचे म्हणजे अनायाचं जे काही सगळं फूड असतं ते सगळं काही शेअर करते. सो ते पण चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा आणि हे पण, आणि बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला सगळे जेव्हा केव्हा व्हिडिओ येतात तर नोटिफिकेशन वेळेत मिळेल. सो चला मग ब्लॉग एंड करते. Bye bye.